Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताना स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, इकडं तयार झालेत आम्ही आता. आज संडेचं बाहेर जाऊन यायचं. काय आज काय काय आणायचं काय विसर. हे बघा, हे तयार होऊन बाहेर जायची तयारी झालेली आहे त्यांची. रील्स बिल्स बनवायचे त्यांना अजून. रील्स बनवले की बघ आम्ही जाऊ. तुम्हाला हे करायचे बनवायचेत का? हां, म्हणून मी मला म्हणले तुला जायचं का, जा जाऊन येऊ का मग?
मग सकाळपासून एक नाही अजून कामच चालू आहे.
बरं, हां, ह्यांना रील्स बनवायचेत, त्याच्यामुळे जाऊन येते मी आमच्या छोटूकडे, विरांशकडे. तो ह्यांचं काम होऊन जाईल. चला तर मग विरांशकडे 5-10 मिनटं जाऊन येते. मित्रमैत्रिणींना निघालो तर आम्ही बाहेर. आज आहे संडे, रविवार. हे बघा, आमचे हिरो काही गॉगल घातलेले आहेत आता. ट्रॅफिक तर जाम आहे बघा, रस्त्याने कसे थांबलेले असतात काही लोक, लवकर हटता हटत नाहीत. ऊन बघा, इतकं ऊन आहे आणि गरम व्हायला लागले. आज संध्याकाळी आहे पुन्हा सडाका. काल रात्री किती पाऊस झाला बापरे. काल सगळ्या विजा चमकत होत्या काल, चांगला ढगांचा गडगडाट, खूपच जोरात पाऊस झालेला आहे. काय हवा भरायची का गणपती? इथूनच घेऊ आपण गणपती, छान छान असतात इथून गणपती. हे बघा इथं स्टॉल <laughs> हे बघतायत, स्टॉल लावलेले गणपतीचा. आम्हाला गणपती पण बुक करायचे. आता गणपती आले बघा, 20 दिवसावर आले. असं वाटलं होतं गणपती अजून लांब आहेत लांब आहेत, बरोबर 20व्या दिवशी, आजपासून 20व्या दिवशी गणपती आहेत.
जाऊ दे, येताना बघू.
हां, येताना बघूया. आणि इथनंच बुक करूया, जवळ आहे. आपण मागून इथनं मागच्या वर्षी इथूनच केलं होतं ना? अहो मागच्या वर्षी इथूनच केलं होतं आम्ही.
हो ना मग.
हां, नाही लक्षात नाही माझ्या. लांब जवळ असतं म्हणजे बरं असतं, गणपती आणायला बरं पडतं. खूप जाम गर्दी असते. आदल्या दिवशी आपण गणपती आणतो ना, खूपच गर्दी असते. तुकाई माता मंदिर हे कुठलं आलं हो? तुकाई माता मंदिर नाव काय?
कोंढणपूर, खेड शिवापूर.
कोंढणपूरला आलो होतो आम्ही, खेड शिवापूर. हे आता उतरते खाली, दर्शन घेऊ आता. हे बघा आता
सरळ म्हणजे या रोडने सरळ मारलं.
हे चौकशी करतात इथे. बघा आज कोंढणपूरच्या तुकाई माताला मंदिर आहे ना, तिथे आलो होतो दर्शनाला. आज आमच्याकडे ना कुळधर्म असतो देवीचा, ते आज तर मोठ्यांच्या घरी असतो. तर म्हणलं चला आता आपण आज देवीची ओटी भरूया, म्हणून आम्ही मंदिरामध्ये आलो. हे आहे कोंढणपूरला, हे देवीचं देऊळ आहे. हे बघा मंदिरामध्ये एवढी गर्दी नव्हती, 15-20 लोकच होते. छान किती सुंदर आहे बघा मूर्ती, देवीची मूर्ती. आज छान योग आलाय कारण का आज आमच्याकडे कुळधर्म असतो, तर म्हटलं चला आपण त्या निमित्ताने देवीला जाऊया.
हा, सेव्ह होतो आपोआप.
मला हे माहीत नव्हतं, हेच म्हणले चला आपण तिकडे खेड शिवापूरच्या पुढे आहे ते. हे बघा देवीचं, हे बघा किती सुंदर मूर्ती आहे. मुखवटा बघा, हे बघा किती सुंदर वाटतं, अगदी मन प्रसन्न वाटलं गेल्यानंतर. आणि दर्शन पण छान झालं, निवांत असं. खरं तर असं निवांत दर्शन कधीच होत नसतं. हे बघा आधी दोघे तिघे, आणि दर्शन घेतल्यानंतर एक प्रदक्षिणा घालू म्हटलं, प्रदक्षिणा घालते. आणि ऊन खूप होतं, प्रचंड ऊन होतं आज. आणि हे नवीनच होतं माझ्याकरता, म्हणजे हे मंदिर पहिल्यांदाच गेले होते आणि दर्शन घेतलं बघा.
तुकाई मातेचं दर्शन घेतलं. आता आम्ही निघालो.
आणि दर्शन घेऊन पुन्हा आम्ही रिटर्न घरी निघालो.
आता छान वाटलं, पहिल्यांदाच आलेले. सीट बेल्ट लावून घ्यायचंय. इथं काय हे नाहीत म्हणा पोलीस लोक बी. इथं काय ट्रॅफिक पोलीस म्हणा, पोलीस लोक इथं कोणीच दिसत नाही. खेडेगावच म्हणता येईल ना ते. हां, खेडेगावच आहे हे जरा. पण गर्दी बघा ना वाढायला लागली आता. आपल्याला काही माहीतच नव्हतं इथलं. उद्या रक्षाबंधन आहे तर बघा सगळीकडे राख्या राख्या राख्यात. तर आता जाऊ, जाताना आपल्या घेत. चला निघालो आता आम्ही घरी.
हे बघा आम्ही कातकसच्या बोगद्यातनं चाललोय. ट्रॅफिक कमी वाटतं ना कातकसच्या बोगद्यामध्ये, ट्रॅफिक कमी आहे. हळू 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 संपलाय बोगदा.
प्रचंड ऊन आहे बघा. आम्ही तुकाई माता, तुकाई माताच ना,
हळू
तुकाई मातेचं ना दर्शन घेतलं. आणि आता बघा कातकसला आलेलो आहेत घरी जायच्या मार्गावर. ऊन मरणाचं आज आहे, खूप भयंकर ऊन आहे. आज पण संध्याकाळी पाऊस भरपूर येणार आहे जोराचा. काल कसा आला तसाच. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट.
आता आपण जाताना मग गणपती बघायचे का नाही संध्याकाळी? कारण जवळच आहे ना तिथे, त्यामुळे तिथून बघूयात. बघूया जमलं तर. ट्रॅफिक लागले बघा. Good evening,
चालू आहे, याच्यामध्ये फ्रंट अँड बॅक करता येत नाही.
good evening friends. आता वाजलेत बघा 5:45 आणि आभाळ गच्च भरलेलं आहे. आम्ही देवाला जाऊन आले, देवीला. 4 वाजले यायला. आणि बघा <clears throat> पाऊस चालू झालाय. कपडे आणते ना बघा, आज पडदे धुतले होते ना, तर पडदे काढते. बरोबर पाऊस अचानक आभाळ भरून आलेलं आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. सगळे कपडे काढते ना. हे बघा काळोडोम आभाळ आलेलं आहे बघा. 5 वाजल्यापासूनच आभाळ आलेलं आहे आणि 5:45ला सुरुवात झाली. हे बघा या गॅलरीतनं छान दिसते बघा, पाऊस क्लिअर दिसतो. ते बॅकची गॅलरी आहे, ती बेडरूमची गॅलरी होती ती, आणि हे आहे ड्राय बाल्कनी, त्याच्यातनं सगळा पाऊस आहे बघा दिसतं. जसं काय आता संध्याकाळ झालेली आहे असं. आमचे सासूबाई बसतात, ते खात बसतात.
पाऊस पडतो.
हो पाऊस, त्यांचं खाणं चालू आहे. अय्या टीव्हीचं काय झालंय?
हं?
टीव्ही काय झालंय? पॉवर ऑफ झालंय का टीव्ही?
आपोआपच हे झालं.
टीव्ही बंद झाला पावसामुळे, पाऊस चालू झाला. होय हो, टीव्ही बंदच झालं की. मागच्या वेळेस कसं दाखवत होतं पॉवर ऑफ असं ते काय काय, पावसामुळे झालं का?
हा, मग ते ह्याच्यामुळे आलं, क्लायमेटमुळं.
हां, पण सगळंच हे झालंय ना. Tata Play box power off your Tata Play box.
हो नाही, सुरू आहे का?
हो मीच आहे. आणि तुम्ही पण दिसता ना ह्याच्यामध्ये, बघा तुम्ही पण दिसताय. आणि लवकरच आज मी अंधार पडले म्हणजे तेव्हा दिवा पण लवकरच लावून घेतलेला आहे. आता बघा उद्या हे रक्षाबंधन आहे उद्या, तर आम्हाला जायचं होतं राखी आणायला. आता बघू जर पाऊस आता पाऊस कमी व्हायची तर शक्यताच नाही आहे. आता उद्या सकाळीच जाऊन राखी आणायची.
आपली चमचमीत झाली.
राखी आणायची राहून गेली आपली. बघू आता काय राखी आणणं इथनं पॉसिबल नाही आता या पावसामध्ये तरी. उद्या सकाळीच जाऊन आणावं लागणार यांना.
चवचवीत झाली.
आणि आज बघा पुन्हा विरांशला जुलाब चालू झाले. माझ्या नातवाला आजारीच आहे, इतका बारीक झालेला आहे. तेच त्याला बघायला जायचं होतं.
स्लो झाले की सांगून
हो, आणि त्याला हे बघा पाऊस पुन्हा वाढला आहे. तरी पण मी जाऊन एक चक्कर मारणारच आहे आता. का तरी तो आजारीच पडलेला आहे, दोनदा जुलाब झाले त्याला आज. इतका गळून गेलेला आहे पिल्लू आमचं, फारच गळून गेलेलं आहे. तर आता आज काय संध्याकाळी स्वयंपाक नाही आहे, म्हणजे सकाळचंच राहिलेला आहे स्वयंपाक. त्याच्यामुळे मी आज पिल्लूकडे जाऊन बघून येते, त्याशिवाय चैन पडणार नाही मला. आणि हे असं का होतं पिल्लूला सारखं काय माहीत आता. पिल्लूचा ताप गेला, ताप कमी झाला आणि पुन्हा आज त्याला जुलाब झाले. आणि एक वर्षाचं किती 13 महिन्याचं तर बाळ आहे ते अजून, ते किती सोसावं ना त्यांनी सुद्धा. फार अवघड झालंय. तुम्ही येणार का हो? हां, जाऊया आपण थोडं.
हम्म.
आता हे पण येतील, आम्ही दोघं पण जाऊन येऊ.
ते तिकडे ट्यूब, ते हे बल्ब लावा तिकडे.
कुठला बल्ब?
तो ह्याचा इन्व्हर्टरचा.
हां हां, बल्ब लाईट जाईल.
लाईट जर गेली तर ते राहू दे ते.
हां, लाईट जाईल, तेच ना, लाईट जायची शक्यता काही सांगता येत नाही. इन्व्हर्टरचे बल्ब लावून ठेवते.
बंद पडला TV.
हां, आता पाऊस एवढा आहे म्हणल्यानंतर TV कसं लागणार आहे हो.
हम्म.
भयंकर पाऊस. काल पण असंच झालं होतं, एवढ्याच पावसाने जोर हे केला, विजेचा कडकडाट कडकडाट चालू. तर आता आम्ही चला आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.